हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Risen. Risen हा राईजच्या पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रिझनचा मराठीत अर्थ उठला, निजून उठले, उदय होणे, उठून उभे राहणे, वर जाणे, वाढणे, चढणे, उगम पावणे, अभ्युदय होणे, फुगणे, जिवंत होणे किंवा बढती होणे होत आहे. रिझनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Prices have risen sharply over the last few months. दुसरा वाक्य आहे, The moon has risen above the horizon. तिसरा वाक्य आहे, The temperature has risen six degrees. चौथा वाक्य आहे, The death toll has risen to ninety three.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.